भाई एक मिनिट सर, सर मागे सर करून.
निवेदनाची कोणत्या मोबाईलवर पाठवू? मी तुम्हाला निवेदनाची कॉपी पाठवतो. असं आहे की माननीय मुख्यमंत्री उद्या औरंगाबादला येणार आहे. फोन असा केला तुम्हाला एवढ्यासाठी, सीएम साहेबांचा काही फोन लागत नाही. मग किमान तुमचा लागला तर तुम्ही हे चांगलं त्यांच्यापर्यंत पोहोचवा निवेदन. आणि ऐका ना, कलेक्टरला हे सांगा की उद्या या शिष्टमंडळातल्या पाच लोकांना तिथं त्यांच्या भेटीला कुठेतरी वेळ द्या. त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या. शासनाने असा तुघलकी निर्णय केला का आहे त्या लोकांना नोकरीतून काढून टाका. पण सैनिकाला तर फॅसिलिटी देणं दूर, पण आहे त्यांना नोकरीतून काढून टाका असा निर्णय केला. ते जरा जास्त जास्त चाललंय, जरा अडचणीत आहे असं. सीएम साहेबांच्या कानावर टाकावं, ते उद्या वेळ देतील त्यांना भेटायला. आणि आम्हाला कसं आहे, आम्हाला आम्ही सांगितलं, आम्ही परत काँग्रेसवाले परत आम्हाला वेळ देतील नाही देतील, म्हणलं तुम्हालाच बोलवा. आम्ही त्यांना फक्त सैनिकाला तरी किमान भेटावं.
बोलू नका.
स्पीकर बंद पडला.
चला चला.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ते ह्या उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. The person you are calling is not answering.
हो साहेब, नाही नाही, आम्हाला पूर्ण विश्वास आहे साहेब. हो. साहेबांनी आदरणीय मुख्यमंत्र्यांना दोन वेळेस फोन केलेला होता, परंतु त्यांनी काही उचललेला नाहीये.
एक मिनिट, एक मिनिट भैया.
फोन लावा, फोन लावा.
सर सर एक मिनिट, तिकडे लावून द्या आम्हाला. फोनचा विषय आहे आता.
साहेब, सर्वांची इच्छा आहे, सर्वजण कोणाला वाटतं फोन लावा साहेबांनी.
भारत माता की भारत माता की जय! भारत माता की वंदे मातरम, वंदे
सर सर
मातरम,
वंदे मातरम.
भारत माता की, भारत माता की, वंदे मातरम, वंदे मातरम.
माईक द्या जवळ, माईक.
तर काँग्रेस हीच मातृसंस्था म्हणून स्वातंत्र्य सैनिक त्यांच्या म्हणजे काँग्रेसकडे नेहमी पाहतात. काँग्रेसची मातृसंस्थाची, स्वातंत्र्य सैनिकाची मातृसंस्थाची काँग्रेस आहे. तर आपण म्हटला की आम्ही मुख्यमंत्री साहेबांना फोनवर बोलू त्यांच्याशी, माझं असं मत आहे साहेब, या माऊलीला जास्त वेळ बसण्यापेक्षा किमान आता काय म्हणतात ते सकारात्मक दोन्ही खासदार इथं आहेत, तर सर्वांसमोर एक फोन लावा. त्यांनी दोन खासदार असल्यामुळं ती फोन उचलतील आणि तुमच्याशी बोलतील काय आहे, आम्हाला किमान कळेल की त्यांच्या म्हणजे त्यांच्या मनामध्ये तरी आमच्याबद्दल काय आहे. हो प्लीज साहेब, आमची विनंती आहे साहेब. हो नाही नाही
सर, लावून पाहा.
लावून पहा साहेब, प्लीज साहेब, एकदा फोन लावला की मग किमान आम्हाला. <laughs>
विनंती आहे सर आमच्या मातृभाषेत.